तर नमस्कार मित्रांनो, मका तर आपली सोंगून झाली आणि बाकी होते ते म्हणजे कणसं आणायची. सगळ्यात पहिलं आपल्या कुत्र्यांना सोडून द्यायला लागतंय कुठं बाहेर जायचं म्हटलं. पटकन पप्पांनी आणि आम्ही रोटा सोडून दिला आणि व्हिडिओ काढता काढता कधी घरापुढं आलो काहीच समजलं नाही. ट्रॉली जोडताना डाबर आणि पट्टीची सगळ्यात जास्त गरज पडते. ते जर नसेल तर काय ट्रॉली जोडता येत नाही. आता मोत्याला काय वाटत होतं काही समजलंच नाही. मोत्या माझ्या का असा बघत होता का जसा मी चोरच आहे. सोनालिका एवढा भारी ट्रॅक्टर आहे, पण एक गोष्ट कळत नाही, त्याचा कलरच कसं काय उडतो. एवढं काम म्हटल्यावर मला आधीच थोडंफार टेन्शन येईल. मागं बसण्यात जशी मजा आहे तशी पुढे ट्रॅक्टर चालवण्यात काय मजा नाही. पप्पा असे बेकार चालते का जेवेल सुद्धा जिरून जातं. तिथं पोहोचल्यानंतर मोठा ट्रॅक्टर तर पप्पा कधी दिला, पण आपला बारका ट्रॅक्टर साईडला लावलेला होता. ट्रॅक्टर घेऊन गारा गारा स्टेअरिंग विंगून डायरेक्ट आपल्या दिशेने निघालो. तिथं आल्यानंतर आपल्याला भरायचे होते कणस. तर जेवढे दोन्ही ट्रॅक्टर होते दोन्ही ट्रॅक्टरांमध्ये कणस भरून गायब करायचे होते. मला कधी जास्त कामाची सवय नसताना पण मम्मी त्यांच्यासोबत काम करू लागायलाच लागतंय, कारण सुट्ट्या आहे हो, बाकी काय नाही. कणस रबार टाकले ट्रॉलीमध्ये आणि थोड्या वेळानंतर असा बेकार कटाळा आला, पण तेवढ्या वेळामध्येच कणस बिन्स ओके भरून झाले आणि शेवट डायरेक्ट फ्लावरच्या गोण्यामध्ये भरले. तिथून आल्यानंतर कॉलेजला काहीतरी कामानिमित्त परत जायला लागलं. आता कॉलेजला तर काय व्हिडिओ अलाउडच नाही. मग माझं कॉलेजचं काम झाल्यानंतर मी डायरेक्ट राजहंसमध्ये आलो. राजहंसमध्ये आल्यानंतर 5 लिटर दुधाच्या पिशव्या घेतल्या आणि डायरेक्ट घराच्या दिशेने रवाना झालो.